विठू माऊली तू माऊली जगाची माऊलीत मूर्ती विठ्ठलाची या अभंगातील भावार्थ जिवंत ठेवत लक्ष्मी वात्सल्य सेवाभावी संस्थेच्या वतीने गेल्या 7 वर्षांपासून पंढरपूरच्या कार्तिकी एकादशीनिमित्ताने वारकऱ्यांना माऊली दर्शनाचा योग घडवून आणला जातोय. यावर्षी देखील या सेवा परंपरेचा सुंदर वारसा कायम ठेवत सुमारे 12 एसटी गाड्यांच्या ताफ्याने वारकरी भक्त पंढरपूरकडे रवाना झाले. ही सेवा संस्थेचे संस्थापक सुरेश कदम यांनी निस्वार्थ भावनेने सातत्याने चालू ठेवली. समाजातील प्रत्येक गावात, प्रत्येक वारकऱ्यामध्ये विठ्ठलाची मूर्ती पाहण्याचा सुंदर भाव या उपक्रमातून प्रत्यक्ष अनुभवायला मिळतो. वारकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषानं परिसर दुमदुमून गेलाय.
ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतान की जय.
रामकृष्ण हरी. आजचा हा लक्ष्मी वात्सल्य सेवाभावी संस्थेचा हा सातवं वर्ष आहे आणि गेले 7 वर्ष आम्ही तालुक्यातून सगळे वारकरी सांप्रदायिक मंडळ जे आहेत ते सगळ्यांना वारकरी म्हणून आम्ही मग त्या ठिकाणी आमच्या काही महिला आहेत, पुरुष आहेत, काही बालक आहेत, पंढरपूरच्या यात्रेसाठी आम्ही घेऊन जात असतो. आणि ह्या सेवाभावी संस्थेमध्ये जे सर्व माझे सहकारी आहेत ते निस्वार्थी, काही मोबदला न घेता ते काम करत असतात. मी माझ्या आईवडिलांना कधी पंढरपूरला घेऊन जाऊ शकलो नाही, पण आज त्यांच्याच रूपाने अनेक जे गृहस्थ आहेत, ज्यांचं वय 75-80 आहेत, असे ज्या वेळेला ही लोकं माऊलीसारखी जातात तर त्यांच्यामधून मला माझे आईवडील पंढरपूरला गेल्यासारखे वाटतात. आणि ह्या सगळ्या वातावरणामध्ये माझ्याबरोबर असलेले माझे सहकारी, या तालुक्यातील अनेक मान्यवर आणि हा सगळा जो सोहळा आहे हा मी आनंद सोहळा म्हणून साजरा करत असतो. आणि या सोहळ्यामध्ये प्रत्येकजण ह्या इथे कुठचाही विषय असा नसतो की प्रत्येकजण आवडीने आमंत्रण मिळो या न मिळो, पण प्रत्येकजण आवडीने या आनंदामध्ये सहभागी होतात. आणि या वारकऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी सकाळी घरातून 6 वाजता 5 वाजता निघून हा कार्यक्रम दरवर्षी 7:30ला या ठिकाणी चालू होतो. आणि या सगळ्यांचं प्रेम म्हणजे मी म्हणालो ना की एक कुटुंब म्हणून या तालुक्यातून जे तयार झालं आहे, हे एक लक्ष्मी वात्सल्याच्या नावाने एक कुटुंब म्हणून या तालुक्यातून तयार झाले. आणि लक्ष्मी म्हणजे एक सगळ्यांना आई म्हणजे आपली आई जशी असते तशी लक्ष्मी, आणि वात्सल्य म्हणजे प्रेम. या प्रेमापोटी या संगमेश्वर तालुक्यातून एक भक्तिमय वातावरण आणि एक आनंददायी वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि असंच या माध्यमातून आपल्या सगळ्यांना सांगतो की याच्याही पुढे असे अनेक वारकरी सांप्रदायिक आणि भक्तिमय वातावरण निर्माण व्हावं, त्यातून आपल्या आईवडिलांची सेवा कशी करावी, आपल्या कुटुंबाला आपण कसं सांभाळावं आणि एक कुटुंब आणि आपल्या आईवडिलांचं आता आजच्या जगामध्ये तुम्ही पाहिलं असाल की अनेक विषय असतात, आईवडिलांना न बघणारी सुद्धा मुलं असतात, पण ह्या भक्तिमय वातावरणामध्ये असं वाटतंय की ह्यातून पांडुरंग काय आहे, माऊली म्हणजे काय, आणि पांडुरंगाकडे गेल्यानंतर हे जे काही माझे शेतकरी बांधव आहेत, जे काही कामगार आहेत, जे काही ह्या ठिकाणी असलेले सगळे माझे कुटुंबातले व्यक्ती आहेत, ह्या पांडुरंगाच्या चरणी ज्या वेळेला ते जातात, आशीर्वाद घेतात पांडुरंगाचा, त्यातला काही आशीर्वाद ह्या माझ्या कदम कुटुंबियासाठी देतात आणि खरोखर त्यांच्या मनोकामना ज्या असतात त्या मनोकामना पांडुरंगावर पोचतात आणि पांडुरंग खरोखर त्यांच्या मनोकामना येणाऱ्या वर्षात तो पूर्ण करतो आणि पुन्हा पुढच्या वर्षी त्या त्या जोशाने सगळे वारकरी या ठिकाणी येत असतात. धन्यवाद.
लक्ष्मी वात्सल्य सेवाभावी संस्था आणि माननीय श्री सुरेशजी कदम साहेब यांच्या माध्यमातून ही आम्हाला पंढरपूर वारी घडत आहे. खरं तर यामध्ये अगदी सर्वसामान्य लोक आहेत ज्यांना पंढरपुरात जायची इच्छा होती, मात्र स्वतःच्या आर्थिक परिस्थितीमुळे शक्य नव्हतं. मात्र साहेबांच्या कृपेमुळे त्या सगळ्यांना पांडुरंगाने त्यांना कृपाआशीर्वादाने, पांडुरंगाच्या कृपाआशीर्वादाने त्यांना तिथे जाता आलं आणि दर्शन घेता आलं. ही गेली अव्याहतपणे गेली 6 वर्ष त्यांना जाता येते आणि यावर्षी हे 7वं वर्ष आहे. म्हणजे ही खरी खूप मोठी माऊलींची सेवा आणि खूप मोठं पुण्य सुरेश कदम साहेब यांना मिळत आहे आणि त्यांच्या कृपेमुळेच आम्हा सगळ्यांना, आम्हा सर्व वारकऱ्यांना हा आनंदाचा सोहळा अनुभवता येत आहे. याबद्दल कदम साहेबांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत आणि केवळ गुरुमाऊलींची कृपा म्हणजेच आपल्या पांडुरंगाची कृपा म्हणून आम्हा सगळ्यांना या संगमेश्वर, पूर्ण संगमेश्वर तालुक्यातल्या वारकऱ्यांना तिथे जाण्याचा लाभ मिळत आहे.
Like, comment, and subscribe.